ए गुरु दादा लय मजा येते.
ए सुप्रे, इकडे इकडे, कुठे चालली?
अरे त्या हाण्याकडे चालले होते.
अरे हा, तुझी उधारी नाही का त्या हानेकडे?
अरे बघ ना किती वेळा मागितले, पैसेच देत नाही तो माघारी.
अगं सुप्रे, तुझ्यात आहे ना दमच नाही उधारी वसूल करायचा.
ए गोळ्या काय पण बोलू नको आज, जसं काही तुझ्यात लय दम आहे.
हा मग माझ्यात दमच आहे म्हणून सांगतोय. अगं माझी जर कोणाकडे अशी उधारी असती ना, मी शून्य मिनिटात आहे ना अशी वसूल करून आणली असती. हा, सोपं नाही.
अरे किती वेळा मागितली मी पण फोन करून करून पण थकले तरी देत नाही तो.
अगं त्याला दम लागतो ग. काय फोन करण्यात नुसता अर्थ नसतो. अं, करण्या सांगतील आपला दम. असं कसं असतं माहितीये का, माझ्यासारखा एखादा माणूस जाऊ दे, कसा लगेच उधारी देतय बघ. हा, तुझा काय कावा दम पाडायचा आहे.
हो का? जा बरं घेऊन ये. येतो का?
आणतो की, आत्ता आणतो.
मला माहिती ते हाणे इतका चेंगट आहे, तुला पैसे आज देणारच नाही.
बर समजा मी जर त्याच्याकडून आजची आज तुझी उधारी वसूल करून आणली तर तू काय देणार?
जे तू म्हणशील ते.
बघा, नंतर पलटी मारायची नाही.
हा ठीक आहे. नाही मारत.
बघ करण्या, तू पण आहे समोर आता.
हा तुझं काम जर
अरे मी दहा वेळा जाऊन मागितले तरी दिले नाहीत. अशी पन्नास लोक जाऊन त्याच्याकडे चक्रा मारून आले तरी त्यांनी दिले नाहीत पैसे.
मी आणतो ना मी. अगे ह्या असं एवढा मोठा माणूस जर दारात जाऊन उभा राहिल्यावर अं, असा पळत उधारी घेऊन येईन, सोपं नाही.
ठीक आहे चल जा ये घेऊन.
अरे तू कुणाला चॅलेंज दिले?
हा चालतंय मग.
गोळू दादाला चॅलेंज दिले, तुझं काम फत्तेच केला आता.
अं, बघ ह्या विषयावर पैन लावली बर का.
हा ठीक आहे.
हा, मी जर उधारी आजच्या आज वसूल करून आणली ना, मी जे सांगेन ते तुला करावं लागेल.
हा चालेल.
चालतंय, चल रे करण्या.
हा
सुप्रे, ए सुप्रे,
काय रे
धर तुझी वद- उधारी वसूल करून आणली बघ. ए,
एवढ्या लवकर?
एवढ्या लवकर? अरे गोळ्याकडे असं काम असं झटकी पटत असत, सोपं नाही.
कसला चेंगटाय तो. आणि आम्ही पन्नास वेळा गेले तर दिले नाही, तू एकदा गेले की कसं काय दिली तुला? खोटं सांगतोय हा.
खोटं कायला सांगन? ए करण्या, सांगितलं समजून.
अरे तिथं गोळू दादा गेला, गोळू दादा एकच शब्द सांगितला पैसे, तो असा था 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 नाचत होता.
असा निस- अशी मला बघूनच तणतणली त्याची. हा मग हे बघ ना, बघ पाच हजार वसूलच करून आणले.
खरंच आणले की काय पैसे तू? दे इकडे मी मोजते. मोजायला येतात.
अरे अख्खी रक्कम आहे पाच हजार दहा नोटा आहे नुसत्या करकरीत.
हा, नुसतं दारात जाऊन उभं राहिलो आणि त्याला बोललो, हानिया सुप्रीची उधारी. असा धावत पळत गेला आणि धावत पळत उधारी घेऊन आला बघ लगेच.
Thank you हा गोळ्या, thank you.
हा.
किती दिवस झाले मागत होते मी.
बर मग आता ठरल्याप्रमाणे करायला तयार राहा, पैज पूर्ण करायला.
पैंच
हा ठीक आहे. का
पैंच लावली होती ना तो गोळू दादा सगळं.
आणि मग
आता ती पैंच पुरी कर, काय असेल त्याची ती पैंच.
का काय करायचंय?
सांगतो ना तुला, हे बघ तू काय करायचं माहितीये का, चार पायावर गावभर हिंडायचं माझ्यासोबत.
हम्म. ए गोळ्या, मी काय जनावर आहे का माणूस आहे? मला दोनच पाय आहेत.
मी सांगतो ना, तू का लोड घेती. हे बघ असं
गोळ्या असं काय पण नाही करायचं असते. नाही असली पैज नसते.
ते काय माहित नाही, मी हेच ठरवलं होतं. मी आहे ना उधारी वसूल करतानाच मनात विचार केलता, जर सुप्रीची उधारी मी वसूल करून आणली हानेकून तर सुप्रीला आहे ना मी गावभर चार पायावर फिरवणार.
दुसरं काहीतरी सांग ना.
नाही माहित नाही मला दुसरं बिसरं काही नाही, तुला हेच करावं लागणार.
होय सुप्रे, तू इतक्या दिवस जात होती त्याच्या मागाय, त्यांनी दिली का तुला एक डांबडा तरी दिला का?
मग
नाही.
मग आज गुळदादा आजच्या आज तुला पैसे आणून दिले, मग त्याची आज तू एक केली पाहिजे, शब्दाला त्याच्या जागली पाहिजे.
पलटी मारायची नाही, पैल पूर्ण झाली पाहिजे.
हा पैसे तुला लावलेली आहे, मग ती आता ती अशी हे करायची नसते, ठोकरायची नसती.
हा
तू जर ठोकाली की मग तू हा कार्यक्रम गुळदादा करीत असतोय पद्धतशीर.
नाही नाही करते. धर एकदा करून दाखव.
हा मग चल. हे बघ असं काय
हम्म
ए गुळदादा, आज तुला नाही करायचे, तिला करून घ्यायचे.
काय रे. अरे हा ए सुप्रे, हा हे बघ, जोपर्यंत तू पैल पूर्ण करीत नाही तोपर्यंत पैसे देणार नाही.
हा
हम्म ठीक आहे. थांबा.
ए गुळदादा लय मजा येते
अरे थांब ना, कसलं घाण आहे इथं. तिथपर्यंतच हा गोळ्या.
अजिबात नाही, गावभर.
आख्या गावात. ए गुळदादा इथं बसायचे गोड्यावाडी.
ए नको ए एवढं. ए तू चल. ए करण्या गप ना तू.
अरे माझे
ओके.
चला. ए ए ए ए, बिलाचे नागे निघाली, नागोबा डुलाय लागला.
फुस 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 फुस.
ए गप्प आहे.
ए सुप्रे गप चल.
हा ठीक आहे.
ए करण्या लय मजा येते. ए ए थांब.
ए मला नको, चल मी चालले आता बस.
ए येतो बस बाजूला.
ए बस इथं.
अरे सोड.
ए सुप्रे हे बघ, तू जर अशी गेली तर तुला परत घरापासून पहिल्यापासून करावं लागेल मग.
नाही ठीक आहे.
हा नीट कर चल.
ही पहिली वाणी होती म्हणून इथून चालवले, दुसऱ्या वेळेस कळ की तुला घरापासून.
हा ए बर करण्या, मला लय दम लागलाय रे, बसू का?
अरे तू खाली वाग,
ए
ए
बस बस तू बस.
ए ए गोळ्या असलं काय करायचं नाही हा, तुला सांगते मी.
अरे तू खाली वाग पाटा पाटा.
ए सुप्रिया, अरे लका मी त्या चौकातून बघतोय, तू हे असं काय चार पाय बायला सारखी चालली?
ए कर तू गप. अहो सरपंच काय सांगू, या गोळ्यासोबत चॅलेंज लावलं होतं ना, म्हणून हे सगळं करावं लागते.
आता हे कसलं चॅलेंज लावलं गोळ्यासोबत?
त्या हाण्याला नाही का मी पैसे दिले होते उसने, पन्नास वेळा गेले त्याने मला पैसेच दिले नाही.
हा ते आपला खालचा चौकातला त्या हाणूता त्या.
हा तो आणि हा म्हणला मी एका दिवसात आणून देतो. मला काय माहिती तो चेंगटा लगे एक टायमिंगला हा गेला की लगेच आणून देईल. आणि मग हा
अरे बरं समजा उधारी आणून दिली त्यांनी तुझी, पण हे असलं काय? हा कसं दिसतंय ते? किती लोक बघतात, काय तुला काय वाटतं का नाही काय?
ओ सरपंच तुम्ही तर आहे ना अजिबात मध्ये पडू नका. हे जे चाललंय ना ते सगळं कायदेशीर चाललंय आणि पद्धतशीर चाललंय. सुप्रीची याला तत्वतः मान्यता आहे, समजलं का?
होय का सुप्रिया, म्हणजे तुझ्या मनाने चाललंय का?
हा
अरे देवा, अरे गोळ्या ठीक आहे, अरे पण बाई माणसाला कुठं असं चार पायावर चालावं लावतात का? अरे अशी पैंज असते का? काहीतरी वेगळं वे- वेगळं सांगायचं ना.
ते काय आम्हाला माहित नाही. मी आहे ना पैज लावतानाच विचार केला होता, सुप्रीला हेच करायला लावणार मी. हा
बरं सरपंच ते जाऊ द्या, तुम्ही इलेक्शनला उभं राहता, हा गाववाल्यांना सांगता रस्ते मंजूर करू, पाण्याची सोय करू, हा वचन देता तुम्ही.
हा वचनं देतो मी त्यांना. हा मग वचनं द्यावंच लागतात ना, ती मी पूर्ण करतो.
मग मग तसं सुप्रीने वचन दिलं तर तू माझं पैसे आणून दिले की मी तुला तुझं वचन पूर्ण करणार.
होय का सुप्रिया?
हा
अरे
मग तिने बी आहे ना आता वचन नाही आमची आहे ना पैन आहे ना पूर्ण केलीच पाहिजे.
मला माहित नव्हतं ना हे करायला लावणार आहे.
अरे पण गोळ्या ऐक, तू ऐक काय गोष्टी ऐक.
काय माहित नाही. हे बघा सरपंच, तुम्हाला गोडी सांगतोय जा, नाही तर मग तुम्हाला माहित आहे मी कसा आहे.
आयला सुप्रिया, आता तुमचं जर ब- दोघांचं संगनमताने जर काही चाललं असेल तर त्याच्यात मी काय मध्ये पडू शकत नाही. आणि तुला तर माहिती आहे याच्या नादी लागणं म्हणजे कसं येड्याचं काम आहे. त्याच्यामुळे आता काय जे चाललंय ते चलू बाबा तुमचं.
हा मग जाऊ पळा.
हा.
लय तोंड वर करून सांगत होती तुला देतच नाही आणि तुला अमकच नाही, कशी पाहिजे दादा?
मग ए,
हो यार गोळ्या आणि नाही काय रे नवीन?
अरे बघ ना, सुप्रीने ना पैन लावली होती आमच्या सोबत, ती पूर्ण करून घेतोय तिच्याकडून.
आयला मजा येते, मी पण येऊ का तुमच्या बरोबर?
आयला पण तू काय करशील आमच्या सोबत?
मजा येते काय मजा येते इथं काय अं, हे आहे का मजा यायला तुला?
काय करू रे गोळ्या मी?
बरं एक काम कर, तू गाणं म्हणून नाच.
ठीक आहे बरोबर.
हा गाण्यात का?
जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागलं, हे तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागले, तुझी घागर
ठक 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 डांगडांग टाकडा डांगडांग टाकडा डांगडांग. ए, चल,
ए,
ना.
ए, सुप्रिया
तू कुठं चालली?
नाही मी तिथं चप्पल काढत होते म्हणून चालले.
घे
हा चला
वा खाली.
चल.
चला.
ए नाच ए, नाच चल.
ए जाग झालंय सारं गाव, तांबड फुटाया लागले,
तांबडं फुटाय लागले तुझे घागर
ऐ,
घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागले,
नळाला लाव, पाणी फुटाय लागले.
कमी कर जरा.
डांगडांग.
टकडाक टकडाक ए टकडाक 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 टकडाक. ए,
हो हो थांबा थांबा. तर आपण गावच्या पाराजवळ आलेलो आहोत. अशा पद्धतीने सुप्रीची पैज पूर्ण झाली असं मी इथं घोषित करतो.
हो ना, पैसे दे माझे, चल.
हा धर.
बोलणारच नाही आता तुला मी.
होय रे गोळ्या, ते पैशाचा काय मॅटर होता रे?
हा अरे सुप्रीची उधारी होती ना हानेकड, मग ती मी वसूल केली आणि सुप्रीला नेऊन दिली. त्याचीच तर पैज होती ती, मी जिंकली
कधी वसूल केली तू?
आज.
कस शक्य?
का?
हान्या पाटा सहालाच लग्नाला निघून गेलाय, त्याच्या पाहुण्यांचं लग्न होतं आणि अजून ते आलेलं पण नाही. तू कुठून वसूल केली?
होय. हो. दुसऱ्या तुला खरं सांगतो पण कोणाला सांगू नका.
काय नाही, बोल बोल.
काय माहिती का तुला तर माहितीये मी माणूस कसा आहे. अख्ख्या गावाची उधारी हानेकड आणि हाण्याची उधारी माझ्याकडे. मला हाण्याला पैसे द्यायचे होते, मग मी हाण्याला फोन केला आणि त्याला बोललो मला जे तुला पैसे द्यायचे ते मी डायरेक्ट सुप्रीला देऊ का? तो मला चालतंय दे. मग मी काय केलं, माझ्या खिशातले पैसे घेतले आणि सुप्रीला देऊन टाकले. त्याने काय झालं माहितीये का, हाण्याची उधारी पण मिटली आणि सुप्रीची पैस बी जिंकली.
आईला कुठून आणतो असं डोकं, एक नंबर डोकं लावलं
अरे बघ
ए गोळ्या, मला खोटं बोलला ना तू?
होतं.
उठ उठ उठ. थांब, थांब, थांब.
मालक, काय काम आहे का तुमच्याकडे?
काय करशील तू?
अं, काय तुमच्याकडे काम असेल तर सगळं करेल.
काय काय येतं तुला?
अं, सांगा ना, मी मला सगळं येतं तसं, पण तुमच्या.
हे टेबल बिबल पुसायचं, रस बीस द्यायचं, करशील का?
हा करतो ना.
खरं नीट करशील का पण?
हा एकदम व्यवस्थित करतो. तुम्हाला आहे ना तक्रारीचा मोकाच नाही देणार.
आणि तुला पगार पाणी काय?
पगार सांगा ना, तुम्ही किती देणार?
तुला सात हजार रुपये देईन.
हा चालेल, ठीक आहे, डन.
हे घे पडके, टेबल आणि ते सगळं पुसून घे.
बरं ठीक आहे, पुसतो.
हा.
बोला काय देऊ?
गोळ्या काय करतो तू इथं?
अहो, कामाला लागलं सरपंच.
कामाला लागलं इथं?
हा.
अरे वा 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 गोळ्या, आईला मला आहे ना खरंच अभिमान आहे बरं का. हे बघ, काय पण काम असू दे, कसलं पण काम असू दे, काम करतोय ना तू कष्टाळू.
हो सरपंच.
अं, एक व- रस आण बिगर बर्फाचा.
बरोबर ठीक आहे, आत्ता गेलो ना.
अय बाळा, अय बाळा, दोन रस घेऊन ये जा.
ए अरे जरा नीट बघ ना तोंडाकड नेकून.
गो- गोळ्या तू इथं
मग
अरे आपला गोळ्या आहे
आयला ब- ब- रस घेऊन ये. कामाला लागला ना?
हा
हाय, जा रस घेऊन ये आपल्याला जा.
किती आणू?
तुषार.
दोन. हा हा
हे बघ, काम आहे ना, काम छोटं आणि मोठं नसतं, काम आहे काम असतं, कळलं का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
गोळ्याकडे बघून आपल्याला अभिमान वाटतो का नाही?
हा
बरं तुम्हाला काय त्याच्यामध्ये बर बीट वगैरे काय?
थोडा टाक ना, तुम्हाला बर्फ लागत आहे का?
नाही बरफ नको, बिगर बर्फ.
एका ह्याच्यात बर्फ, एका ह्याच्यात बिना बर्फ.
बर.
जा घेऊन ये पटकन.
ए आणि ऑर्डर नीट द्यायची असते, असं बाळा बिळा करायचं नसते.
मला वाटलं हाय बारक पोरगा आपल्या इथं कामाला.
मालक एक बर्फाचा आणि एक बिगर बर्फाचा. सरपंच हा बिगर बर्फ हा, एकदम ताजा.
बिगर बर्फ आहे ना, ताजा आहे ना?
दुसरा हे तुझं.
वा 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 वा.
सुप्रे तू कधी आली?
अरे आता चालेल, तू तिकडे गेलं होतं ना रस आणायला.
आत्ता आली का? बरं ऑर्डर वगैरे दिलीस का?
नाही, एक ग्लास पण जास्त भरू नका, थोडंच.
एक ग्लास. बरोबर ठीक आहे.
हा लवकर ये.
मालक एक हाफ भरा. सुप्रे हे तुझी ऑर्डर.
ओके.
मालक आता तुम्हाला दाखवतो माझ्या कामाची पद्धत.
काय रे, काय करणार आहे?
आता मी यांना रस दिलाय ना, यांच्याकडे जाणार आणि त्यांच्याकडून आहे ना रिव्ह्यू घेणार.
कशाला नाही ते उद्योग करतो?
अहो मालक, ग्राहकांचं समाधान हेच माझे उद्दिष्ट.
कशाला नाही ते उद्योग करतो? सांगितलंय तेवढं कर ना.
मालक तुम्हाला काही कळतच नाही धंदा कसा करायचा ते. माझ्याकडून शिका, बघा मी काय करतो ते.
याच्या आईला हा आता मला धंदा शिकवणार.
सरपंच कसा आहे रस?
हम्म.
रस कसा आहे?
अरे एक नंबर जॅक.
एक नंबर आहे ना? मग अजून दोन तीन घ्या ना.
अरे नाही रे, मी एकच घेत असतो.
हा, काय सरपंच आता तर म्हणले एक नंबर आहे झाके, मग घ्या ना अजून दोन तीन.
अरे दो, दुसरा ग्लास घेतला ना मला गॅस्ट्रो होतो रे, त्याच्यामुळे मी घेत नाही, मी एकच घेतो.
म्हणजे तुम्ही खोटं बोलले.
अरे खोटं नाही बोललो मी, गॅस्ट्रो होतो मला हे सांगितलं मी तुला.
नाही नाही राहू द्या. पण दुसरे कसा आहे रस?
रस कमी गोड आहे जरा.
कमी गोड आहे का?
हा ना.
अरे ऊस काय माझ्या घरात नाही पिकत, वावरामध्ये पिकतो. आणि तुला एवढं जर गोड लागत असेल ना तर घरून साखर ब- बांधून ग- खिशात फिरायचं ना. हं? थोडी थोडी टाकायची जसं गोड लागेल तसं. सांगा पाय घे मागे सरक. बरं सुप्रे कसा आहे ऊसाचा रस?
मला अजिबात नाही आवडलं, पिऊ पण वाटत नाही गेलं.
उठ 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 आणि वळ बाहेर चल, पैसे देते.
गोळ्या इकडे. त्यांना का पळून लावलं तू?
मालक अहो, काय मालक ते आपल्या ऊसाच्या रसाला नावं ठेवत होती. असं गिऱ्हाईक काय कामाचं, आपल्या रसाला नावं ठेवताय ते. मग दिले उचकून.
तू धंदा पण पाडशील आपला.
अहो नाही मालक, तुम्ही आता बघा कसं गिऱ्हाईक बोलवतोय मी सगळं. हा ते असं नाव नाही ना ठेवलं पाहिजे आपल्या ऊसाच्या रसाला, काय उपयोग आहे मग.
हा
बरं ऐका ना, हे लय वेळचे बसले, त्यांना उचकून देऊ का?
हा कोण रे?
हे कोण आहे हे दोघ जण?
बसू दे ना त्यांना.
कशाला उगाच धंद्यावर परिणाम होईल आपल्या, नुसते बसून राहिले.
बर बर लावतोच मग उसको.
लावू का?
लाव.
का तुम्ही देता उचकून?
नको नको मी नाही जात.
चालतंय, त्यांच्याकडून आधी पैसे घेतो आणि मग उचकून लावतो.
बर बर चालतं.
बर झालं ना तुमचं?
हा झालं का रे?
पैसे द्या आणि निघा चला.
अरे पैसे तर देणारच आहे, माझी आहे ना मीटिंग आहे, एक चार पाच जण लोक येतात त्याच्यासाठी बसलोय.
मीटिंग बिटिंग हे काय मीटिंगचं हॉल आहे का? हे आमचं गुराळ आहे ऊसाचं. तुमचं काम झालं, ऊस रस पेले तुम्ही, तुम्ही निघा पळा.
अरे पण ते चार पाच जणांना मी रस पाजला म्हणजे धंदा होईलच ना.
हा मग ते गिराईक आल्यावर बघता येईल. आता तुम्ही उठा. ए दुसऱ्या उठ, आणि तुम्ही पण उठा पळा.
अरे असं कुठं असतं का गोळ्या?
उठा उठा,
काय नाही उद्योगच आहे बा.
पैसे द्या चला.
किती पैसे झाले?
अं, वीस वीस चाळीस
अहो, सरपंच द्यावं तुम्हाला नंतर देतो मी.
चाळीस झाले का? हे घे पन्नास घे.
दहा रुपये सुट्टे नाही माझ्याकडे. बरं थांबा, मालकाकडे आहे का बघतो.
ए हा हे घेऊन. अरे तुषार हे मोकार नथिंग करते राव आपल्या.
हा
अ हे घ्या तुमचे दहा आणि निघा इथून पळा.
चला.
उचलून टाकी.
टाकतो.
गोळ्या इकडे.
बोला की मालक.
मी थोडा बाहेर जाऊन आलो पाच मिनिटात.
बर बर ठीक आहे या.
इथं बघ रस काढून ठेवलेला आहे इथं.
हा चालेल चालेल, तुम्ही काळजीच नका करू, बरोबर गिराईक सांभाळतो मी.
कोणी आलं गिऱ्हाईक तर दे. हा आलो मी.
हा
अय चल एकाला शेव दे.
अरे करण शेठ.
गुळदादा तुम्ही इकडे
हा हा मग कामाला लागलो ना.
कामाला लागलं?
हा.
आईला मग तुमचं जे म्हणायचं मग.
अरे तुमचं नाही आपलं.
हा का? आईला
बरं काय आणू तुम्हाला?
रस घ्या ना आपल्याला.
आणू ना अं, बर्फ वगैरे टाकून मस्त आणतो.
हा हा गार गार आणा बरोबर बरोबर.
चालतंय आणतो, काळजीच करू नका. आपलं दुकान आहे, आपलं गुराळ सगळं.
कटोरच तर घेऊ का?
हा.
चालतंय.
धरा करण शेठ, काय रस प्यायचा आहे तेवढं प्या, आपलंच गुराळ आहे.
हा का?
हा.
पैसे द्यावं लागेल घ्यायचं.
अजिबात नाही.
काय बोलता?
हा.
मग अजून एक घेऊ द्या.
अहो हे तर संपवा.
हं.
आणू का?
अजून येऊ द्या.
प्या प्या. करण शेठ अजून आणू का?
पण पैसे द्यावा नाही लागणार.
अहो पैशाची कशाला काळजी करता, मी असल्यावर अजिबात पैसे देऊ नका.
मग अजून आणा, अजून आणा.
आणतोच.
हा लगेच.
हे घ्या करण शेठ.
थांबा तर एवढं घेऊ द्या.
तोंडाला लावू का?
अहो नको, थांबा ना पितो.
बर प्या प्या. धरा धरा धरा.
ऐका पैसे नाही द्यावं लागणार.
अहो नका देऊ, आपलं गोर आहे, मी तुम्हाला पैसे मागन का?
चालतंय ना मग.
अरे तू माझा जीवाचा जीव लागे अरे राव, तुला कशाला पैसे मागन मी?
हा.
अ? प्या, प्या, प्या. या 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 मालक या, आज तुम्ही आहे ना लय खुश होणार माझ्यावर.
का रे?
अहो तुमचा आहे ना अख्खा उसाचा रस संपवला मी.
हा काय?
हा.
पैसे?
पैसे पैसे बिशे नाही घेतले.
मग
अहो, ते सगळे माझे मित्र होते ना, जीवाचे जिगरी यार होते ते सगळे, त्यामुळे त्यांच्याकडून पैसे नाही घेतले.
तू काय येडा बिडा आहे का रे? धंदा बंद पाडशील ना मला तू असा.
अहो काय राव मालक, एवढे एक अन दोन गिरायकाने धंदा बंद पाडणार आहे का? आता मला सांगा, तुमचे जर मित्र आले आणि त्यांना जर तुम्ही उसाचा रस पाजला तर तुम्ही प- पैसे घेताल का त्यांच्याकडून? नाही ना. मग तेच मी केलं.
तू काय येडा बिडा आहे का रे जरा?
अहो पण होत असतं ना असं.
तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? होय तू चालतोय नाही मला तुला नाही ठेवायचं तुझा.
बरं ऐका ना, माझा पगार द्या ना आजच्या एक दिवसाचा.
हा कोणता पगार? अख्खा धंदा बुडावला तो माझा. होय चालता तू.
बरं द्या ना तेवढा पगार.
तुला सांगितलंय तुझा परत मागे येऊ बरं येऊ नको बरं का. जा तू. हो चालता इथून येऊ नको बरं.
मालक द्या ना,
अरे तुला सांगितलेलं कळत का नाही? होय ना चालतं तू.
मालक द्या ना पगार.
तू जातो का नाही रे इथून परत इकडे येऊ नको.
बरं मालक, हम्म, एक ग्लास रस द्या ना.
काय काय पाहिजे तुला?
काय नाही काय नाही जातो.
सरपंच आणि मला आमचं काय लग्न झालं का तेव्हा त्यांच्यासोबत मी पूजेला बसणार आहे?
हा.
गोळ्या आईला रात्रीचं गरमात आणि पाठपाठ गार वाजतंय रे.
हम्म. हा ना राव सरपंच, ते काय करावं काय समजा ना राव.
हा आहे का नाही?
हा ना.
आणि तरी बरे मच्छर नाही.
हा मी तर ना एक कूलरच आणणार आहे राव.
होय बरं ते जाऊ द्या, एक काम होतं.
हा. हा. काय हो?
अरे काय झालं माहिती आहे का, आपली चिकूची बाग आहे ना तोडायला आली.
हं.
आणि कसं असतं माहिती आहे का, पहिलं फळ आहे ना सुवासिनीच्या हस्ते तोडलं ना की जरा शुभ असतं.
होय.
आपल्या बाईसाहेब गेल्या पंधरा दिवस झाले मैत्रिणी फिरायला, तर मग काय कर माहिती आहे का, गावात जा आणि एखादी ना सुवासिनी घेऊन ये आपल्या चिकूच्या बागामध्ये, म्हणजे पूजा करू आणि फळ तोडलं की चिकूचा बाग चालू करू मग तोडायला.
बर बर बर.
माणसं पण येणार आहे थोड्या वेळाने एक.
चालेल ठीक आहे, बोलवतो मग घेऊन येतो.
हा एक सुवासिनी घेऊन ये.
हा
हा करण्या
चालतंय.
चालेल, चल रे करणे.
चला या लवकर. हा मी बागात आहे बरं का.
हा हा हा. आईला करणे, सुप्रीत घरी नाही राव.
हा हा ना.
जाऊ दे चल.
आता काय करायचं मग?
आता सुवासीन, चल मंदीकडे जाऊ.
कुठे?
मंदीकडे
काय सुवासीन आहे का?
मग
सुवासीन कुणा म्हणतात माहिती आहे का तुम्हाला?
अरे करण्या मला माहिती, सुवासीन म्हणजे लग्न झालेलीच ना.
हा बरोबर.
हा जिच्या अं, कपाळाला असं कुंकू असतं, गळ्यात मंगळसूत्र असतं, हा पायामध्ये जोडवा असतं, हातात बांगड्या बिंगड्या असतात, तेच ना.
हा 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 हा.
हा, मग तू चल ना, मी आहे ना, तू का लोड घेतो?
पण ते अहो, पण ती मंदी कुठे सुवासीन झाली?
चल नसली तरी करू आपण, चल. मंदे, ए मंदे, मंदे आली का?
आले आले आले. हा.
आली, आली. ए मंदे चल चल लवकर चल.
काय रे गोळ्या? हा
तुला आहे ना सरपंचानी अं, कपाळावर कुंकू, हाता पायामध्ये जोडवे, हातात बांगड्या आणि गळ्यात आहे ना मंगळसूत्र घालून बोलवले.
मला आणि मी कशाला घालू हे सगळं?
हा. अगं म्हणजे तुम्हाला दोघाला आहे ना पूजेला बसायचंय म्हणून.
सरपंच आणि मला आमचं काय लग्न झालं का तेव्हा त्यांच्यासोबत मी पूजेला बसणार आहे?
हा. ऐला.
काही बोलतो.
झालं असेल मग, आम्हाला काय माहिती तेव्हा.
हे गोळ्या, काही नको बोलू बाबा, तोंडाला येईल ते. माझं कुठं लग्न झालंय का अजून?
ए बरे म्हणजे आम्हाला आहे ना सरपंचानी तुला निरोप द्यायला लावला होता, आम्ही दिलाय, चल लवकर.
मी नाही येणार. हे निरोप ना तू चुकीच्या ठिकाणी देऊ लागलाय, तुझा गैरसमज झालाय काहीतरी.
चुकीच्या ठिकाणी काय तवा, सरपंच बोलले मंदीला दे, आम्ही तुला दिला, तू मंदीच आहे ना.
मंदी तर मीच आहे, पण मी माझं लग्न झालं नाही, मी कसं घालणार आहे मंगळसूत्र आणि जोडवेन बिडवेन बांगड्यान ते?
ए मंदे तू चल बरं लवकर, जास्त नको टाइमपास करू.
मी काय टाइमपास करत नाही, तुम्ही इथे येऊन टाइमपास करताय. चला निघा इथनं. कुठलच्या कुठले निरोप देऊ लागले आणि काहीच्या काही सांगू लागले.
अगं म्हणजे ते बाई साहेब आहे ना पंधरा दिवस फिरायला गेल्यात म्हणून सरपंच बोलले तुला निरोप द्यायचा आहे.
मग बाईसाहेब नाही म्हणून काय मी काय आता बसू का त्यांच्या जागी? काय बोलतो गोळ्या, चल निघित ना, काहीच्या काही येऊन सांगतो.
ए म्हणजे तू येणार आहे का नाही?
मी नसते येत.
ऐक ना, अगं असं चांगली गोल्डन ऑफर आहे ग, विचार कर ना जरा, शांत डोक्याने विचार कर ना.
असली काय पानसट ऑफर नको मला, जा. आला मोठा, येणारच नसते मी.
बरं नाहीच येणार का तू? चालते बघतो, चल रे करणे चल.
हे गुरु दादा, आता कोणतीच बाई आहे ना, आता काय करायचं?
काय हा ना राव, बाई तर कोणतीच आहे ना. चालते चल, मग डोक्यात काय नाही.
चला मग लवकर.
बाबा थांबा, बाबा थांबा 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 बाबा, मला सांगा इथं सुवासिनी कुठे भेटेल?
हा. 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 इथे नाही मिळत सवासणी.
नाही का?
नाही.
बरं तुम्ही होता का सुवासिनी?
हा, मी मी नाही होत.
तुम्ही वा की बाबा आजच्या दिवस.
नाही नाही नाही, मला ऊस तोडायला जायचं ऊस.
हा आईला करणे. बरं चालतंय, जावा तुम्ही.
हा.
आईला करणे, आपण चुकीच्या ठिकाणी धडकलो काय रे?
आ आ
मग काय
चल.
आ.
काही काय सांगता हो सरपंच, तर बाई साहेबाला घेऊन पूजेला बसायचं तर माझ्याकडे पाठवले म्हणे मंगळसूत्र घालून ये आणि कुठं कुंकू लावून ये आणि जोडवे घालून ये.
अरे मी कधी तुला म्हणलं मंगळसूत्र घालून ये, कुंकू लावून ये?
ते गोळ्यान करणे आले होते माझ्याकडे, ते म्हणे सरपंचानी तुला बस बोलवले आणि पूजेला बसायचे.
अरे मी त्यांना सुवासिनी.
आहाहाहा. म्हणजे असा प्लॅन केला काय? हा आम्ही घरी बोलवायला गेलो तवा नाही आली आणि आता गपचिप आली काय? हा पूजेचा मान मारल्यावर लगेच आली तोंड काढीत गपचिप.
हावरे कुठले.
हा बरं सरपंच, अं, हिचं राहू द्या बाजूला, हिला मान नाही द्यायचा आता.
हा
आम्ही बाई आणली. ओ बाई चला घ्या तोडून, लव- लव- लवकर तोडून घ्या, तोडून घ्या, तोडा तोडा.
आणली का बाई? आणली का सुवासिनी बाई? आणली का? ए यार थांब, ओय राणी आहे का?
सरपंच अहो ते राणी बिनी जाऊ द्या, आधी आहे ना पूजा करून घ्या आणि शंभर रुपये द्या त्याला आणि मोकळं करा. चला.
शंभर रुपये का द्या? ए थांब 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 एक मिनिट.
ओ ओ बाई तोडा ना राव तुम्ही, तोडा.
अरे ओ ए यार थांबे, लगेच नको तोडू. अरे फोटो काढायचे.
ए गोळू दादा, तुला कळत काय?
ओ बाई पदरवर घ्या.
काय?
द्या त्याला नाही, द्या तिला. या डोक्याच्या कळत ना लवकर सरपंचाला.
हा, ओ अ, ओ बाई घ्या लवकर लवकर घ्या.
ए यार थांब ना गोळ्या, अरे फोटो बघ, फोटो काढायचे आपल्याला, स्टेटसला ठेवायचे, पूजा करायची.
चल.
ओ बाई पदरवर घ्या, लय लाज आता बाबा तुम्ही, पदरवर घ्या ना, पदरवर घ्या की बाई.
सरपंच.
बघू तर द्या. आ ही आहे तुमची बंडूबाई. आणि बंडाची बंडूबाई कधी झाली?
ए गोळ्या, अरे तुला काय डोक्याचा भाग आहे का नाही रे? अरे तुला मी सुवासिनी आणायला सांगितली, सुवासिनी कळतं का तुला? हा तू या बांड्याला घेऊन चाललाय साडी घालून.
आणि ते- त्याला काय होतंय सरपंच, जाऊ दे. गोळ्या शंभर रुपये काढ बरं पटकीन ठरलेले आपले.
ए थांब तू.
काय ठरलंय?
हा आ- गोळ्या म्हणला फक्त तुला काय करायचंय, साडी घालायची हे करायचं आणि फक्त सरपंचाचं एक फळ तोडायचं तिथे जाऊन.
काय ठरलंय? ए मला आहे ना सुवासिनीच्या हस्ते फळ तोडायचे बंड्या, मला तुझ्या हस्ते नाही फळ तोडायचं.
अ,
ओ
तू साडी घातली म्हणजे काय लगेच सुवासिनी झाला काय?
अ, सरपंच शंभर रुपयाचं नुकसान करू नका, जाऊ दे तोडू.
हा
ओ सरपंच आता आणलंय तर तोडू द्या ना राव, एक तर गाव भर हिंडलोय, कोणी सुवासिनच भेटाना.
ए थांब. अरे गोळ्या तुला सुवासिनी भेटाना म्हणून काय तू गाड्याला बाई करून आणली का साडी घालून? हा का त्यांनी साडी घातली आणि कुंकू लावले म्हणजे लगेच बाई झाली ती, सुवासिनी झाली? कळतं का तुला सुवासिनीचा अर्थ काय असतो?
सरपंच तोडू द्या, जाऊ दे, दुसरे काम आहे तुम्हाला.
ए काम आहे ना तू निघ आणि एक काम कर, मला काही सुवासिनीच्या हस्ते ना सुवासिनीच पाहिजे तोडायला असं काही नाही. मांदा माझ्या पोरीसारखी आहे, कन्यासारखी आहे. एक कन्याने बस जरी फळ तोडलं ना तरी माझी बाग आहे ना मस्तपैकी तोडून निघेल. तो माणसं पण आले. हो बाजूला चला मांदा, आपलं पूजा करून घे धर.
आणि शंभर रुपये दे.
थांब ना, देतो की.
काय तुला काम सांगावा.